तुमची आम्हाला फक्त आता एवढीच इच्छा दिसत आहे की आम्ही मेलो पाहिजे, एवढाच दिसत आहे.
अरे कुदला हो, कुदला हो.
कोण कुदला रे?
पवार साहेब. जाऊ द्या. अरे डुबला.
सात-आठ जण होते. त्या माणसानं ते बी वॉर्निंग देऊन उडी मारली.
वॉर्निंग देऊन की मला पोहता येत नाही.
सगळे video आहेत. पण ही यंत्रणा काय कामाची आहे? पण जलसमाधी आहे ना, द्यायला आहे. की ईश्वर कृपेनं चांगला असो माणूस.
आमची एक महिन्या अगोदर आम्ही निवेदन दिलं होतं की करणवाडी मौजे करणवाडीपासून आडोळ खुर्द शिवारातून जो जिगाव प्रकल्पावर जाणारा रस्ता आहे, तो रस्ता मंजूर करण्यात यावा. परंतु प्रशासनाने एक महिना तर त्याच्यावर काहीच केलं नाही. त्याच्यानंतर 15 ऑगस्टच्या 2 दिवस, म्हणजे 13 ऑगस्टला असं एक पत्र दिलं की या रस्त्यावर स्थगिती आणली. मुळात रस्त्यासाठीच आमचा लढा आहे. 2018पासून ऑलरेडी तो रस्ता स्थगित आहे आणि परत स्थगितीचं पत्र देऊन म्हणजे पूर्ण गावाला मूर्खात काढण्याचा हा विषय होता. त्यासाठी कालही आज 14 ऑगस्टलाही काही इंजिनियर साहेबांसोबत आमची चर्चा झाली, परंतु त्यात काही निष्पन्न झालं नाही. म्हणून आज पूर्ण गाव, महिला, सर्व लहान मुलं सकट आम्ही आज इथं आलेलो आहे. आज जर ही मागणी परत नाही झाली तर आम्ही जलसमाधी घेणार आहोत हे निश्चित आहे. आणि ज्याचं काही आता बरं वाईट झालं कोणाचं तर याची सर्वस्व जबाबदारी ही शासनाची राहील.